आज आपण भारताच्या आर्थिक इतिहासातील एक अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने सामान्य माणसाच्या खिशापासून ते देशाच्या तिजोरीपर्यंत सर्वांना प्रभावित केले आहे. ते म्हणजे बँकांचे विलीनीकरण, बँक मर्जर्स. एप्रिल 2020 मध्ये भारताने एक ऐतिहासिक निर्णय पाहिला, जिथे 10 मोठ्या सरकारी बँकांचे रूपांतर 4 बलाढ्य बँकांमध्ये झाले. डिसेंबर 2025 मध्ये आपण पुन्हा एकदा अशाच एका वळणावर उभे आहोत. बाजारपेठेत चर्चा आहे की सरकार आता उरलेल्या 12 सरकारी बँकांचे रूपांतर फक्त 4 बँकांमध्ये करणार आहे. यात किती सत्य आहे आणि IDBI बँकेच्या खाजगीकरणाचे काय झाले, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. सुरुवात करूया थोड्या इतिहासाने. 1 एप्रिल 2020 मध्ये हा तो दिवस होता जेव्हा भारतीय बँकिंग क्षेत्राचा नकाशा बदलला. सरकारने 10 सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे म्हणजेच public sector banks विलीनीकरण करून 4 मोठ्या अँकर बँका तयार केल्या. हे विलीनीकरण का झाले? तर लहान सहान बँका चालवण्यापेक्षा काही मोठ्या आणि शक्तिशाली बँका तयार करणे हा त्यामागचा उद्देश होता, ज्या जागतिक स्तरावर स्पर्धा करू शकतील. नेमके कोणाचे विलीनीकरण कोणासोबत झाले, एकदा नजर टाकूया या यादीवर. सर्वप्रथम Punjab National Bank Anchor merge with Oriental Bank of Commerce plus United Bank of India. त्यानंतर द्वितीय Canara Bank Anchor merge with Syndicate Bank. त्यानंतर तृतीय Union Bank of India Anchor merge with Andhra Bank plus Corporation Bank. त्यानंतर चौथं Indian Bank Anchor merge with Allahabad Bank. या निर्णयामुळे सरकारची बँकांची संख्या 2017 मधील 27 वरून थेट 12 वर आली. याचा फायदा काय झाला? तर बँकांचा कॉस्ट टू इन्कम रेशो सुधारला आणि बुडीत कर्जाचे म्हणजेच NPA व्यवस्थापन करणे सोपे झाले. आज या बँकांकडे हजारो कोटींचे भांडवल आहे, ज्यामुळे त्या देशातील मोठ्या प्रकल्पांसाठी कर्ज देऊ शकतात. आता वळूया आजच्या मुख्य मुद्द्याकडे. आज तारीख आहे 8 डिसेंबर 2025. सध्या दोन मोठ्या गोष्टी घडत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे IDBI बँकेचे खाजगीकरण. मिळालेल्या माहितीनुसार सरकार आपला IDBI बँकेतील हिस्सा विकण्याच्या तयारीत आहे आणि यासाठी आर्थिक बोली म्हणजेच फायनान्शियल बिड्स या महिन्यात म्हणजे डिसेंबर 2025 मध्ये मागवल्या जाण्याची शक्यता आहे. मार्च 2026 पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल असा अंदाज आहे. पण दुसऱ्या बाजूला नवीन विलीनीकरणाच्या चर्चांना सरकारने संसदेत पूर्ण विराम दिला आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत स्पष्ट केले आहे की सध्या कोणत्याही नवीन सरकारी बँकेच्या विलीनीकरणाचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही. म्हणजेच अधिकृतरित्या सरकार आता कोणत्याही नवीन विलीनीकरणाची घाई करत नाहीये. अनेक मीडिया रिपोर्ट्स दावा करत आहे की सरकारचे अंतिम ध्येय देशात फक्त 4 मोठ्या सरकारी बँका ठेवणे आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी 2027 पर्यंत आणखी एक मोठी विलीनीकरण प्रक्रिया राबवली जाऊ शकते. या अफवांनुसार ज्या बँकांवर विलीनीकरणाची टांगती तलवार असू शकते, त्यामध्ये प्रामुख्याने काही नावांचा समावेश होतो, जसं की Indian Overseas Bank, IOB, Central Bank of India, Bank of Maharashtra आणि UCO bank. असे म्हटले जात आहे की या छोट्या बँकांचे विलीनीकरण SBI, PNB किंवा बँक ऑफ बडोदा सारख्या मोठ्या बँकांमध्ये केले जाऊ शकतात. पण लक्षात ठेवा मित्रांनो, ही फक्त चर्चा आहे, अधिकृत घोषणा नाही. थोडक्यात सांगायचं तर 2020 मध्ये झालेला महाविलय हा एक यशस्वी प्रयोग ठरला आहे. आजच्या घडीला IDBI बँकेच्या खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू आहे, पण इतर कोणत्याही सरकारी बँकेच्या विलीनीकरणाचा अधिकृत प्रस्ताव टेबलावर आलेला नाही. ग्राहकांसाठी एकच सल्ला, जर तुमचे खाते वर उल्लेख केलेल्या कोणत्याही बँकेत असेल तर घाबरण्याची कारण नाही. विलीनीकरण झाले तरी तुमच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित असतात, फक्त बँकेची पाटी बदलते. तर तुमचे काय मत या पूर्ण विलीनीकरणावर? तुम्हाला काय वाटतं, विलीनीकरण करून भारताचा फायदा होईल की नुकसान? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.